मला काय रांगोळी येत नाही, मी पण आपली थोडीशी काढायची. झाले सकाळी सगळी पूजा वगैरे आपली करून झाली मस्तपैकी. भाताचा आज प्रसाद असतो, ती पण ठेवून झालाय. आणि मी चालले आता शेजारच्या तिथं दोरं घ्यायच्यात, तिकडं जाते. आणि नंतर मग आई आल्या गावातनं की मग आपल्या इथलं दोरं घेऊ.
काय हो आत्या तसं येड्यानं करता? हा त्या ग्या- दिवशी घातली होती मी साडी, आज उडदामुळे घातली नाही.
गौरवच्या घरच्या लक्ष्मी आहेत बरं का ह्या.
म्हणलं आबाळ येतं आम्हाला लय पाळ लय फाशी आली मोठी.
का मग आकाला बी ठेवायचं घरी.
हळदी कुंकू लावा ते पहिल्यांदा श्रावण.
ए उरक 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 लाव.
कुणाला सगळ्यांना? हा सगळ्यांना.
हा लाव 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 लाव. त्याला नामाटा नाही वाटला.
आबाच्या घरच्या लक्ष्म्या.
कशाला आले, कशाला आला तू?
आरती वगैरे झाली, दोरं घेऊन झाला. आता आता आमच्या घरी जायचंय.
तर आता दोरं घ्यायचा कार्यक्रम चालू आहे.
तयारी करते की.
तिकडचं ब
झालं तिकडलं सगळं. आपल्याच आई असतात थांबल्या होत्या. आई आल्या आता.
आता नेमकी बारा थांब पाच दहा मिनिटं बारा वाजून लागले.
हा थांबू की, दिवसभर घेतलं तर चालते आज.
हम्म.
आज काय असं.
हम्म.
चालतंय ते का?
हा दिवसभर घेतलं.
बरं, आता पुढच्या वर्षीच.
आई म्हणते त्या मुखवट जुनं झालं ते बदलू आपण आता.
हां. हम्म. हम्म, हम्म, हम्म. किती दिवस झाले काय की?
अठरा वर्ष झाली हाय का नाही आई?
बघा.
हो मग अठरा वर्ष झाली आता जरा थोडं कलर ही झालाय.
कलर थोडासा चेंज झालाय त्याचा.
हां हां हां.
हम्म.
मग आता घेतलं तर आपण ही करूया, आडण्या पण बदलू आता.
बरं.
आणि चांगली आहे की.
हाय त्या पण आता तसल्या ह्याच्या घ्यायच्या बॉडीच्या.
कसल्या घ्यायच्या बाई.
हा
बरं बरं.
घेतल्या जाऊ चालतंय का?
आता माझं काय चालायचं, तुमचंच चालायचं. <laughs> होय.
ती देवाचं ती लक्ष्मीचं ती त्यांच्या बायांकडे असतं, त्याला काय कळतंय त्यातलं.
हां.
पण किस्सा तिकडेच आहे की, किस्सा खाली करायचा.
किस्सा असला तर काय, किस्सा असला तरी काय झालं, दे म्हणलं की द्यावंच लागणार की त्याला. किस्सा जरी त्याच्यापाशी असला तरी.
थोडीशी गंमत, बाकी काय नाही.
फुलं कशाची येते की ते काशीफळ भोपळा?
हे आपलं ह्याच फुलं असतं.
भोपळ्याचं पान असलं, पान बी गावात तर मिळत नव्हतं.
हा काशीफळ भोपळा असतो. हाय आपल्यात नशिबाने आता.
हम्म. फळं लागली का ग त्याला भोपळ्याला?
नाही अजून आत्ताशी फुलं लागायला लागली.
इतक्या लवकर नाही का? इतक्या लवकर नाही.
मळ्यात बी लावलंय तिकडे एक मी बी ग पा पाटवानावरच लावलाय.
हा
लय मोठं झालंय, फुलं येते ती एवढं एवढं येतंय, पुन्हा दिसतच नाही, गळून पडतंय काय कोण तरी.
त्याला आत्ताशी सुरुवात नर फुलं येते ती.
होय.
हा आणि जी मादी फुलं
हम्म.
आणि जरी लागलं भोपळं तरी त्याला डंक माशी डंक मारते.
असते डंक मारते ह्या दिवसात.
मारती काय करावं बाई त्याला मग?
त्याला ते परत लागतं
दिवाळीच्या टायमाला लागते ती.
भोपळं.
ते. हां, परत कमी आले ना माशी ती मग लागतं ते.
होय.
लांब का लावायचं का नाही भोपळा?
हं?
लांब का?
लांब का म्हणूनच लावला आणि ती गोलच निघलाय, ती गोलच येत आहे त्याला, मी लक्ष दिलं नाही पुन्हा.
अहो गोल पण देशीच आहे की.
हाय वय.
हा अशी फुलं येते ती का लाल?
बघितलंच नाही, लय अडचण झाली तिथं कवा तर ही ना आलंय. हो, ती याला येते ती एकाला, ही दोन लावल्या त्या.
हा पांढरा एक आहे का?
हा,
पांढरा आहे ती मग आपलं खायचाच आहे की.
पण गोल आहे असा.
असू दे की, त्या लिंबाकडे होता गेल्या वर्षी ती त्याच बी आहे ती.
हा, पण ती अडचणी शिरायच नको वाटायला लागली आता बघ, मी बघितलंच नाही का आलाय का नाही काय माहिती बाई मला.
आला असं आला असं.
आधी गवत ही काढावं लागेल, गवत आलेली कडल त्याची.
तर हे कसं
काय?
हळकून सुपारी, झेंडूची पानं, हराळी, आगाडा, खोबरं, असा खायची पानं, फुलं, अजून तुळशीच्या मंजुळा, बरंच काय काय असतं, हळदी कुंकू, लोकर.
बदलाने सुपारी फोडावं लागेल की. हा हा
पण जे आपल्याकडे उपलब्ध आहे त्याची नऊ दहा अकरा अशा काहीतरी.
अकरा करायच्या नाही करायच्या.
हां, जे आपल्याकडे आहे ती करायचं, प्रत्येक भागात वेगवेगळं.
हम्म. हम्म. नाही तूच घे, घे की तूच.
मग बांधा तुम्ही.
चालतं का तसं?
हां,
बरं.
नाही रे, घ्या तुम्ही, मी बांधते.
नग बांधते मी पानाला घे बाया, तू सगळं केलंय. आपण काय नाही आज आली.
चौघी झालो, एक जण बसा कोणीतरी, पाच जण आहे.
हां, मग तेच म्हणले की
आज आली या.
सर.
नऊ वस्तू अशा घेतल्या त्या आणि इकडं गाठी मारायला चालू आहे त्या. नऊ धागे घेतलेत, कोणी अकरा घेतं, पाच घेतं, सात घेतं, तेरा घेतं, पण आमच्या इथं नऊ घेतो आम्ही. हे ना आई?
हम्म.
आणि अशी प्रत्येक चार घालायच्या.
एकीच्या वटीला पाच, एकीच्या वटीला चार.
हां,
हा, अशी गाठ्या अशी घालायच्या, अशी गाठ मारायची, अशी गाठी मारायच्या.
आणि अशा गाठी द्यायच्या. आणि ही प्रत्येक वस्तू प्रत्येक एक गाठ अशी गाठ धाग्यामध्ये बांधायची, अशी आमच्या इथं प्रथा आहे.
हम्म. हम्म.
चिवधर इकडे
थोरली आहे का? किती नंबरची आहे तू?
ती थोरली आहे.
प्रतिशत.
ही.
आता म्हणले ह्या फोटो काढायच्या नादात आहेत काय की.
काढायचा होता.
काढायचं होता राहिलं. नाही, माझं झालं, पण म्हणलं बाराचा टायमिंग झालाय, थांबावं जरा.
हा, ते पण आहे ना.
झालं.
किती एक राहिलं बघा, एक दोन
माझ्या पाच वस्तू झाल्या.
झालं का?
कोणाच्या?
सगळ्या घालायच्या बाळा एक एक.
नऊ किती? नऊ बांधायचे ना?
हम्म, नऊच आहेत.
नऊ आहे त्या, नऊ नऊ वस्तू आहे त्या, नऊ वस्तू आहे त्या. हम्म.
काय मागता?
काय मागताय?
पाऊस पाणी धनीला आयुष्य, लेकरं बाळ सुखी, धन संपत्ती सुख समाधान, सगळ्यांना आयुष्य लागो, शांती, सगळे भरभराट होऊ, धन धान्य भरून राहू दे घरात, पाऊस पाणी भरपूर पडू दे, शेतकऱ्यांचं नुकसान नाही होऊ दे, एवढाच पाऊस पडू दे, कमी पण नको जास्त पण नको.
शांती. ती एक एक सगळ्यांना पाणी हम्म.
पानं वाटायची असते ती का? बरं.
साखर बिकर दे की हातावर त्यांच्या काय.
देते की आधी
तिच्या आईला म्हणा पान सुपारी खा.
कोणाला?
तिच्या आईला. बरोबर.
काय बोलली?
तुला चारून झालं.
हम्म.
उलटा पलटा बोलते.
असं नाही म्हणणार मी. ही होय ती आमची आपली.
नाही नाही, आमची पण नाही मंगळवारची.
झालं.
झालं की आता प्रसाद द्यायचा असतो.
मंगळवारी मंगळवारी.
मस्त भात. पहिलं शेवयाचा भात असायचा, आता भात करते छान शेवयाचा भात असायचा.
आता ऐन टायमाला आणता कुठनं?
हम्म. पहिल्याने शेवया
बस झालं तेवढंच नाही.
आवय गरम गरम काढलाय ना ते बसलंय.
चिटकतंय हो ती चमच्याला.
हा, थांबा.
पाऊस आला का?
नाही, पाऊस नाही.
ए धर.
येत होता बारीक बारीक आता केसावानी.
वाऱ्याने आवाज येतोय.
धर तू.
नाही पाऊस, वाऱ्याने आवाज.
चला घेऊ
तसं
मांडी घाल.
तुम्हाला
उपास आहे.
हो हो मॅडम.
तुम्हाला धरा.
मोबाईल.
चांगला झाला.
का रे इतक्या दिवसाची भर काढायला लागलाय मग उगा धिंगाणा घालतोय.
चल आता मला सोडा, चल बरं.
गेला पळून तो काय तेव्हा ते तिच्या संग कसं
दार लावू नको बाय. तो दार लावून घेतलं त्याला.
उगा मस्ती करताय तिची ना. थांबा थांबा थांबा,
येड्यावानीच करते ती लेकरं बिड्यावानी.
खोड्या करू नको, खोड्या करू नको.
जाऊ का?
कुठे गेला ग दादा?
कुठे जातोय?
आयुष्य मग.
जा जा आजीला लक्ष्मी बघायला जायचंय गावात.
मला बघायचं हाय तर बाई उडदाने दहा बारा दिवस झालं मला बेजार केले.
कामाने जा फिरणं व्हाय ना, आहे का नाही वाय? लाडू करंजा ही घ्या की.
घेते की. ए बाबू चल बरं मला सोडवायला.
हाय हाय ती भरा, तुम्हाला काय भरायचंय ती. चला
हां
हम्म.
तर ठेवू माझा मोबाईल.
पुरण घेतलं ना?
हां पुरण घेतलं की.
आमच्या आईंना ना पुरणपोळी लय आवडते, आम्ही नाही कुणी खातलंय, शिल्लक राहिलेलं पुरण आईंकडे असतं. <laughs> ध्यान होईल तेव्हा खायचं का नाही आई?
हम्म. शेवच आहे तर काय ग ही?
हा शिवच आहे तर माझ्याकडून थोडा पाक जास्त झाला, मऊ झालं ते.
मग झालं चांगलं झालं ते.
बाई पण म्हणली चांगलं लागतं ते उलट.
हा खायला चवीला चांगलं आहे.
घ्या की अजून.
बरं झालंय बाबू खातो राहू दे त्याला.
एकटा खायचं का?
हम्म.
ती येतं तुमच्याकडंच अजय काय आहे का घरी म्हणून विचारत.
हम्म. हे घेतलं बेसनचं दोनच घेते, तात्या खात नाही तो.
तुम्हाला घ्या की.
नग बाबा लय तुप असतं
करंजा करंजा थांबा मी डबा देते.
करंजा वय. काय लावलाय रे तिची टिंगल उडवतो? हा येड्यानी का करतो तसं?
चपल्या कुठे काय?
मला काय माहिती हे कोणाची येतं?
दादा नेल्या का? माझ्या द्या
मी दादा नाही नाही
मला बी घ्यायचे ते.
रानात घाला, मी असलीच आणली या.
मला बी घ्यायची तसलीच बघ. त्या माझ्या आहेत पण त्या घसरते ते काय काय ह्या वय तुझं पाय एवढं उडवून माझं एवढं मोठं मोठं.
बसते का तुम्हाला बघा बरं चप्पल माझी? नाही बसायची, नाही बसत.
नाही बसत.
<laughs> जातच नाही ना, मागं राहते टाचा राहतात तुमचे.
हे टाच राहती माग जरा मोठी लागते मला ही
माणसं तुमची कशी कुणाची बसत नाही. फक्त दादाची बसते तेवढी थोडीफार.
बापूला आत्री चप्पल तुमच्यावर पाय गेले ते बघा बापूच.
वा बापूच माझं दादाचं पाय.
नाही बा, दादापेक्षा मोठी लागायला लागली
होय.
चप्पल, लय मोठी लागते त्याला.
बाप्याला का नाही?
हम्म.
हा. माझी घसरतीच बघी चप्पल, मला घ्यायची तसली आता वाडीला गेली तसलीच आणते बाई. ह्यानं चालायच येत नाही, पाव चिखलात तर वाटतं पडती काय की आता. मी तर
जे काय मी पण तसली नको म्हणत असते, चुकून काय होते ही चप्पल घालून मी कधी कधी कुठं गावात ही सुद्धा येते, चुकून सवय लागलेली पटकन घालायची.
हं.
ते म्हणलं काय होत नाही, घे हीच रानात पटकन आपलं काट ही कडनी मोडत नाही तर पाय भरून खालनं चप्पल राहते.
काय तर. चला येऊ का?
या आजीला सोडून हं.
कसली माळा झाली, झाड चांगलं आलंय.
हे रामफळ चांगलं आलंय अहो. येत जावा मळ्यात.
होय होय येते की. कशाचं काय येते, तिकडं पळावं लागतं रोज, तिकडं पळायचं रोज तिकडं पळायचं.
तात्या रोज नेतात तिकडे.
आता बी चल म्हणत होतं, म्हणजे नाही जायचं.
तात्या मळ्यात गेले ते काय?
नाही घरी बसा म्हणलं, तिथं उडी दी ह्या हाय दारात म्हणून, तिकडं काय गठुड आहे काय आता?
<laughs> लोक म्हणतात आई का मळ्यात येत नाही, तात्या का मळ्यात येत नाही. ते तिकडले आई तात्याची शेती लय चांगली आहे, तुम्ही तिकडले का करत नाही, तुम्ही ते करा, आई तात्यांना ही द्या.
अगं तिकडंच पळावं लागतं सारखं. हा.
<laughs> व्यवस्थित ना आणि हा.
आणि येतो येतो चांगली म्हणतो गाडी.
हम्म, चांगली चालवते.
हो. चला येऊ का?
हा.
बाय जा बाय.
गेला आजीला सोडायला.